नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना माझा. खूप दिवसापासून हाच गोंधळ चालू होता की दिव्या कुठे आहे एक्झॅक्टली, बिग बॉसच्या हाऊसमध्ये तर नाही आहे, सिक्रेट रूममध्ये तर नाही आहे, काही बिग बॉसचा प्लॅन तर नाही आहे किंवा ते घरी तर नाही आली, मला एक्झॅक्टली कुठे आहे. आणि खूप मला इंस्टाग्रामवर पर्सनली मेसेजेस होते की कुठं आहे ती सांगा, कुठं आहे सांगा. आणि यूट्यूबवर सुद्धा कॉस खूप सारे कॉमेंट्स वगैरे होते आणि मला सुद्धा कन्फ्युजन होत होता की एक्झॅक्टली ती असेल कुठं. त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवला होता की एक्झॅक्टली दिव्या कुठं आहे. त्यात मी थ्री मेजर पॉईंट कव्हर केलं होतं की पहिला म्हणजे ते बिग बॉसच्या हाऊस वगैरे मध्ये असेल, सिक्रेट रूममध्ये काहीतरी कॉम्बिनेशन, काहीतरी वेगळा मोठा धमाका येऊ शकते. आणि दुसरा एस्पेक्ट असा होता की बिग बॉस ते डेफिनेटली बिग बॉस हाऊसमधून निघाली असेल आणि स्वतःच्या घरी असेल किंवा आराम करत त्या बंद शो मध्ये जातात जिथे चोवीस तास कॅमेरे लागले आहेत, चोवीस तास फायटिंग होते छोट्या छोट्या मुद्द्यावरून, कपड्यावरून, लहानशा एका फळ खाल्ला, एखादा फ्रूट खाल्ला, एखादी अंडी खाल्ली, अंडी चोर, ह्या छोट्या छोट्या गोष्टीपासून एवढे झगडे होतात, एवढे मुद्दे वाढतात किंवा कॅमेऱ्यासाठी फक्त लोक वेगळे वागायला लागतात. जेव्हा आपण, मी कोणाला माहित नसेल तर मी सांगते, जेव्हा आपण बिग बॉसमध्ये एंट्री व्हायच्या पहिले ना, जो डॉक्टर असते, जो दिमागाचा बोला की आपला जो मेंटली डॉक्टर असते, तो डॉक्टर सर्वांची चेकअप करते ॲज अ कंटेस्टंट की हा पात्रता आहे का, मतलब हा बिग बॉसमध्ये हाऊसमध्ये जाईल अशी सिच्युएशन येईल तर हा मेंटली स्टेबल राहू शकते का, मेंटली गोष्टी हँडल करू शकते का, मेंटली कसं काय आहे. बिग बॉस जाण्याच्या पूर्वी चोवीस घंटा पहिले हे डॉक्टरच्या तपासामध्ये किंवा डॉक्टरच्या ऑब्झर्वेशनमध्ये सर्व कंटेस्टंट असतात, वेगवेगळ्या रूममध्ये असतात, त्यांना त्यांची ओळख वगैरे नाही माहित राहते, परंतु ते ऑब्झर्वेशनमध्ये असतात की बिग बॉस हाऊसमध्ये गेल्यानंतर, कारण की बिग बॉसच्या हाऊसचा जो एन्व्हायरमेंट आहे तो खूप वेगळा आहे, चोवीस तास कॅमेरे वगैरे ह्या सर्व गोष्टी, तर त्या सर्व गोष्टीला, त्या सर्व सिच्युएशनला हे व्यक्ती हँडल करू शकेल का, तिच्यामध्ये काय मेडिकल इश्यूज आहेत, म्हणजे त्यांची पूर्ण चेकअप होते की काय मेडिकल इश्यूज आहेत, काय आहे त्यांना प्रॉब्लेम, काय गोष्टी आहेत, त्यानुसार त्यांना वीक वीकली एक डॉक्टर असते त्या सिक्रेट रूममध्ये, एक डॉक्टरचे रूम सुद्धा असते, ते जातात त्यांचं चेकअप करतात, त्यांना गोळ्या वगैरे भेटतात, सर्व ह्या सर्व गोष्टी पॅक वगैरे असतात. ह्या सर्व गोष्टी behind of the scenes, Bigg Boss याच्या पहिले ह्या सर्व गोष्टी बिग बॉसच्या थ्रू होतात ह्या सर्व गोष्टी. जेव्हा एखादा व्यक्ती बिग बॉसच्या हाऊसमधून निघाला असेल तर त्याला आरामाची गरज असते, आपलं ॲज अ मेंटल हेल्थ, कारण की हा ऑब्झर्वेशन ह्या सर्व गोष्टी खूप वेगळ्या असतात, तर आपल्याला थोडा रिलॅक्स, आपली मेंटल हेल्थ अजून चांगली व्हावी, आपण लोकांसमोर येऊन तर आपण चांगले मुद्दे बोलले पाहिजेत, आपल्याला एवढ्या साऱ्या लोकांचा उत्तर द्यायचं आहे किंवा एवढ्या साऱ्या लोकांना गोष्टी सांगायच्या आहेत, काहीतरी बिहाइंड ऑफ the scene सांगायचे आहे, तर त्या सर्व सांगण्यासाठी स्वतःची मेंटल हेल्थ चांगली असायला पाहिजे, त्यासाठी दिव्याने ब्रेक घेतला. आणि तिसरा आणि मेजर ऑप्शन जो होता तो होता की शायद दिव्या घराच्या बाहेर आलेली आहे आणि दिव्या काही असा मेजर प्लॅन करत आहे, अशा गोष्टीचे ऑब्झर्वेशन करत आहे, अशा गोष्टीच्या उघडणार आहे ज्या गोष्टी ॲज अ ऑडियन्स आपण विचार सुद्धा नाही करू शकत आणि आपल्या माइंड सुद्धा मध्ये येऊ नाही शकत. आणि अशा बिहाइंड ऑफ the things की लोक जे तिला आता वाईट वाईट कॉमेंट करत आहेत, वाईट वाईट गोष्टी बोलत आहेत, त्यांच्या तोंडावर परमनंट ताले लागणार आहेत. आणि जे ते थर्ड ऑप्शन होतं ते खरं ठरलं. काल तिच्या ऑफिशियल इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ आलेला आहे, तो बघा.
पूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारतातून आणि परदेशातून तुम्ही जे मला आशीर्वाद, प्रेम आणि सपोर्ट दिला त्याच्यासाठी मी नेहमीच ऋणी राहील. लवकरच येते तुमच्या समोर. आता विषय संपला नाही, विषय सुरू झाला.
आपल्याला एकच गोष्ट कळते की भाई ती बिग बॉसच्या हाऊसमधून त्या दिवशीच बाहेर आलेली होती, ती रेस्ट करत होती. त्या पूर्ण ज्या गोष्टी आहेत तिच्यासमोर आरोप लागलेले आहेत, तिच्या जो निगेटिव्ह इमेज केलेली आहे. निगेटिव्ह इमेज मतलब एखादा व्यक्ती बाहेर नॉर्मली निघणे तो एक वेगळी गोष्ट असते, परंतु एखाद्या व्यक्तीला तुम्ही धमकी दिल्या, मग तुम्ही शोच्या बाहेर निघा, मग अशा प्रकारे वागणूक, मग लोकांचे एवढे वाईट वाईट कॉमेंट, लोकांचे एवढे वाईट वाईट विचार, एवढा मोठी वक्ता आहे ती, स्पीकर आहे ती, आणि तिच्या इमेजवर किती वाईट इम्पॅक्ट पडते. तर ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास आणि behind of the scenes, behind of सीन्सचा मतलब म्हणजे असं असते की जो बिग बॉसच्या एपिसोड्स ते चोवीस घंटे मतलब दिवसभर कॅप्चर करते, सकाळ दुपार सायंकाळ मतलब पूर्ण दिवस कॅप्चर करते, परंतु ऑडियन्सला फक्त एक घंट्याचा एपिसोड दाखवते आणि एक घंट्याच्या एपिसोडमध्ये अशा अशा गोष्टी दाखवतात ज्या फक्त लोकांना आवडतील, मतलब झगडे, भांडण किंवा काहीतरी टास्क असतील, काहीतरी गॉसिप्स असतील, फक्त ह्याच गोष्टी दाखवतात. परंतु बाकी दिवसभर एक घंट्याच्या नंतर तेवीस घंटे काय होते, तेवीस घंटे काय चर्चा होतात, तेवीस घंट्यामध्ये काय काय गोष्टी होतात, ह्या एकही गोष्टी आपल्याला रिव्हील होत नाही आणि आपल्याला ऑडियन्स म्हणून आपल्याला कळत सुद्धा नाही. दिव्या आता बाहेर आलेली आहे आणि दिव्या, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असाल तर दिव्या जेव्हा बाहेर केव्हा निघाली माहित आहे, भाऊच्या धक्क्याची शूटिंग होणारच होती जस्ट स्टार्ट, तेव्हा तिला काढण्यात आलं की तुम्ही जा वगैरे म्हणून. तर पूर्ण दिवसभर काय झालं, ते बिहाइंड ऑफ the scenes का होते, म्हणजे आपल्याला ॲज अ ऑडियन्स दाखवल्या गेल्या नाहीयेत, अशा अशा गोष्टी दिव्या उघडणार आहे. कारण की तिच्या इंस्टाग्रामच्या ऑफिशियल पेजवर हा एक खूप दिवसापहिले मेसेज आला होता की त्या अशा अशा सिक्रेट रिव्हील करणार आहेत ज्या गोष्टी आपण एक्सपेक्ट सुद्धा नाही केली आहे. आणि तिचा जेव्हा हा व्हिडिओ आला मला थोडासा दुःख वाटला, मला खरं सांगते दुःख वाटला की मला असं वाटायचं की एक चान्स, एक चान्स, एक चान्स भेटला असता ना तर ती खरंच खूप समोर गेली असती, खरंच ती ब्लास्ट केलं नसतं शोचा, मतलब ब्लास्ट, मतलब राखी सावंत अँड दिव्याचे फायटिंग बघायला, मतलब फायटिंग नाही किंवा त्यांच्या दोघांच्या कॉम्बो, दोघांचे विचार, दोघे बहुत डिफरंट पर्सनॅलिटीज आहेत, तर त्या दोघांचा बघायला खूप मजा आली असती लिटरली. तर मला खूप थोडासा वाईट, थोडासा नाही जास्त वाईट वाटलं मला की ती घराच्या बाहेर आली, परंतु ह्याचा सुद्धा आनंद आहे. आणि ज्या प्रकारे you know ज्या प्रकारे त्या व्हिडिओमध्ये तिनं म्हटलेलं आहे की भाई आपला महाराष्ट्र नव्हे तर आपला भारत, आपला भारत नव्हे तर पूर्ण परदेशातून मला मेसेजेस आलेले आहेत की दिव्या मतलब तिच्यासाठी शुभेच्छा, चांगले चांगले मेसेजेस आलेले आहेत. म्हणजे सोचा लोक तिला किती प्रेम करतात, लोक तिला किती मतलब माहिती लोकांचा प्रेम कमावणे एवढा इझी नसते, खूप डिफिकल्टीज असतात. जर आपण लोकांसाठी निस्वार्थपणे काम करतो ना तेव्हाच लोक आपल्याला प्रेम करतात. आणि दिव्याने एवढे चांगले चांगले कामं केले आहेत, एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी केल्या आहेत जे बियॉन्ड आहे, जे एखादा नॉर्मल व्यक्ती सुद्धा नाही करू शकत, परंतु ती एवढ्या कमी वयामध्ये एवढ्या साऱ्या गोष्टी तिने गाठलेल्या आहेत. खूप काही शिकण्यालायक आहे. As a girl to girl, as a sister to sister, मी तिच्याच वयाची असणार किंवा सेम सेम एज आसपास एज आहे, तरी अशा खूप काही गोष्टी शिकण्यालायक आहे. असं मला असं वाटते की एखादी व्यक्ती आहे आणि खूप आपण तिला बघतो स्क्रीनवर, तर तिच्याकडून आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी शिकायला भेटल्या पाहिजेत. आणि या पूर्ण प्रवासामध्ये तिला खूप वाईट कॉमेंट आले की अशीच आहे, तशीच आहे, अशी आहे, मग हे भी- जय भीमच्या नावावर नाव वगैरे कमवतात, फलाना फलाना गोष्टी. आणि कॉमेंटमध्ये सुद्धा किंवा माझ्या इंस्टाग्रामवर सुद्धा मला सुद्धा मेसेजेस होते की का बरं व्हिडिओ बनवते ग, का सोडणं, ते घाणेरडी आहे, ते धमकी देते, अशा वगैरे वगैरे. पण मला एकच गोष्ट असं वाटते की आपण जेवढा होऊ शकते आपण पॉझिटिव्ह गोष्टीवर वि- अं, मतलब बिलीव्ह ठेवावा. माझी मम्मी मला नेहमीच म्हणते की निगेटिव्ह गोष्टी आपल्या लाईफमध्ये नेहमी येत राहते, नेहमी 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 कोणी ना काही म्हणत असाल, पण आपला जे मी फोकस फक्त पॉझिटिव्ह गोष्टीवर असल्या पाहिजे. कारण की आपण पॉझिटिव्ह गोष्टीवर फक्त फोकस करून तर आपला मन, आपला मेंदू आपला चांगला वाटेल, आपला आचरण चांगला वाटेल, आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असेल आणि आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे तर आपण दुसऱ्यांना सुद्धा पॉझिटिव्ह एनर्जी देऊ शकता. मतलब एक असते ना वाईब असते, त्या गोष्टीमुळे देऊ शकता. अँड हे काय साऱ्या गोष्टी मी लक्षात ठेवून तिच्याबद्दल मी नेहमी चांगली बोललेली आहे. असं नाही की चांगली बोललेली आहे बोलायचं आहे, नो, तिच्यामध्ये ते दिसलेल्या आहेत गोष्टी. मतलब तिच्या मुलीमध्ये I don't know but something spark, मतलब काहीतरी स्पार्क आहे, काहीतरी गोष्टी आहे की तिच्यामुळे मी अट्रॅक्ट होते. मतलब एक अ, मी तिला ओळखत नव्हती, मी खरं सांगते, मी ओळखत नव्हती, मला नाव माहीत होता की दिव्या शिंदे कोण आहे वगैरे म्हणून. परंतु जेव्हा तिला एक महिना मी बघितली ना शोमध्ये, लिटरली तिच्यासोबत ना इमोशनली कनेक्शन झाला. तर तिच्यासोबत कसं असते, आपल्या घरचा व्यक्ती, आपल्या कम्युनिटीमधून एखादा व्यक्ती गेला तर आपण आवर्जून बघता, अरे काय करत आहे, काय करत आहे. तर त्या रीतीने तिच्यासोबत थोडा इमोशनली कनेक्शन झाला माझा आणि खूप साऱ्या लोकांचा सुद्धा झाला असेल माझ्यासारखा, because I am also audience आणि माझा सुद्धा झाला तर तुमचा सुद्धा झाला असेलच. आणि ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये दिव्यानं म्हटलेलं आहे की आता विषय संपला नाही तर आता विषय सुरू झाला. भाई साहब, जेव्हा हे लाईन दिव्यानं म्हटलं ना, मला असं वाटलं की जस्ट असं नाही काटे उभे होतात, तसं वाटलं की भाई काहीतरी आहे यार, मेजर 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 काहीतरी अशा गोष्टी आहेत आणि काहीतरी अशा बिहाइंड ऑफ the scenes आहेत जे उघडणार आहे, जे सिक्रेट उघडणार आहे. आणि मी सांगतो, एखादी मनुष्याची आपली चूक असली, इफ माझी काही चूक असली आणि मी अ, शोच्या बाहेरमधून निघाली, फॉर एक्झाम्पल मी शोच्या बाहेर निघाली आणि माझ्यामध्ये काहीतरी चूक असली, तर माझ्या डोक्यामध्ये हाच प्रश्न पडेल की मी लोकांना काय उत्तर देऊ, लोकांना काय सांगू, काय जस्टिफाय करू, मी काय बोलू आता, मन मी काय करू. इफ आपली चूक असली तर आपल्या मनामध्ये हे प्रश्न पडतात. परंतु दिव्याच्या मनामध्ये मला वाटत नाही की एकही असा प्रश्न पडला असेल. ती ती एवढी ठाम असते ना मतावर. तिच्या एक गोष्ट तुम्ही नोटीस केला असेल तर मी सांगते, ए पूर्ण महिनाभर तिला ऑब्झर्वेशन करून मला हेच गोष्ट कळली आहे की ती ना एखादी तिची चूक असेल ना तर ती खूप सॉरी बोलेल की सॉरी दादा, सॉरी ताई, सॉरी यार, सॉरी करके. परंतु एक तिची चूक नाही आहे तर ती सॉरी बोलणार नाही. ती एवढ्या आपल्या मतावर ठाम असते ना, ती शिकण्यालायक गोष्ट आहे, लिटरली शिकण्यालायक गोष्ट आहे. आपण का असते ना, अरे नाही आहे ना ठीक आहे, तुला बुरं वाटलं ना ठीक आहे सॉरी, परंतु तिची चूक नसती तर ती सॉरी बोलणार नाही. ह्या स्वतःच्या जे मुद्द्यावर ठाम राहतात तेच व्यक्ती राहू शकतात जे स्वतःचे विचार खूप ठाम असतात. ते स्वतः एखादी गोष्ट बरोबर आहे, एखादी गोष्ट चूक आहे, ह्या गोष्टीवर त्यांचा ठाम मत असते. कारण की त्या गोष्टीवर त्यांचा खूप अभ्यास असते की कोणती गोष्टीवर सॉरी बोलल्या पाहिजे, कोणत्या गोष्टीवर सॉरी नाही बोलल्या पाहिजे. आणि ज्या प्रकारे दिव्याने म्हटलेलं आहे आणि ज्या प्रकारे त्या व्हिडिओमध्ये तिच्यामध्ये स्पार्क किंवा काहीतरी you know तिच्यामध्ये असा शेमपणा नाही दिसलेला आहे की I am sorry वगैरे. No, she is extremely confident की मी आता जे बोलणार आहे ना तुम्ही लक्षात ठेवा की काय बोलणार आहे वगैरे. तिच्यामध्ये स्पार्क दिसला, म्हणजे तिच्यामध्ये पॉझिटिव्हिटी दिसली, तिच्यामध्ये कॉन्फिडन्स दिसला आणि शी you know तिच्यामध्ये एक वाईब दिसली, तिच्यामध्ये पॉझिटिव्हिटी दिसली.
की यार ते अशा अशा गोष्टी उघडणार आहे आणि तिच्यामध्ये एवढी सत्यता आहे. एखादा व्यक्ती तेव्हाच तेव्हाच ठाम राहू शकते ज्याच्यामध्ये तो सत्यता असेल. इफ ते एखादी गोष्ट चुकीची असली तर आपला थोडा मन असते की काही असा होईल तसा होईल, परंतु ती एवढी सत्यता आणि तिच्यामध्ये एवढी प्युअरिटी आणि एवढी सच्चाई आहे की ती एवढी ठामपणे तिने व्हिडिओ बनवला आहे आणि तिच्यामध्ये एवढा काही ग्रेस दिसत आहे, त्याच्यावरून आपल्याला कळणारच आहे की ती किती खरं बोलणार आहे. आणि ज्या गोष्टींनी तिच्या वाईट वाईट कॉमेंट केल्या त्या लोकांना ताला सुद्धा लागणार आहे. आणि मी सुद्धा एक्सायटेड आहे की त्या काय गोष्टी अशा रिव्हील करणार आहेत ज्या आपल्याला सुद्धा नाही माहीत आहे. आणि मी खूप खुश आहे की ते शोमधून मतलब शोमधून बाहेर गेली त्याच्याबद्दल वाईट वाटत आहे, परंतु खूप खुश आहे की ते स्वतःसाठी स्टँड घेत आहे, कम आउट झालेली आहे, लोकांना सांगत आहे, लोकांना गोष्टी रिव्हील करणार आहेत. कारण की ज्याच्याकडून जे तिची इमेज वाईट झाली, तिला लोकांनी वाईट वाईट बोललं, ते सर्व खतम होणार, सर्व बाजूला ठेवणार आणि तिची एक चांगली प्रतिक्रिया किंवा एक चांगली इमेज किंवा चांगली तिचे विचार किंवा बिहाइंड ऑफ the scenes काय झाले ह्या सर्व गोष्टी आपल्याला कळणार. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा and subscribe to my channel. Thank you so much. Love you guys. Bye.